मस्जिद मदरसा तैयबातर्फे दरवर्षी प्रजासत्ताक दिन 15 ऑगस्ट हे साजरे केले जातात. कमीत कमी आम्हाला मदरसा तैयबाला 25 वर्ष झाले इथे या कॉलनी, आदर्श कॉलनी सय्यदनगरमध्ये गल्ली नंबर 28मध्ये आम्ही हे साजरं करत आहे.
आप देख रहे हैं
Zero news.
75व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आज मदरसा तय्यबा हडपसर येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला. या प्रसंगी मदरशाचे ट्रस्टी शेख निसार यांच्याशी केलेली बातचीत.
प्रश्न माझा पहिला आहे की आपण आज प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे, याविषयी आपण काय म्हणणार?
मस्जिद मदरसा तैयबातर्फे दरवर्षी प्रजासत्ताक दिन 15 ऑगस्ट हे साजरे केले जातात. कमीत कमी आम्हाला मदरसा तैयबाला 25 वर्ष झाले इथे या कॉलनी, आदर्श कॉलनी सय्यदनगरमध्ये गल्ली नंबर 28मध्ये आम्ही हे साजरं करत आहे. मुस्लिम परिस्थिती असं आहे का बाय जे कार्यकर्ता आहे, जे लीडर्स आहे, त्यांनी मुस्लिमच्यावर लक्ष द्यावं पाहिजे आणि आरक्षण पण पाहिजे. आणि आपले जे डिमांड आहे त्या मुसलमानांना आरक्षण आणि सर्व प्रकारांची जे सवलत आहे,
मुसलमानांना संरक्षणाची किती गरज आहे?
मुसलमानांना 100% संरक्षणाची गरज आहे. आता दिन जे आहे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं आहे आणि त्या संविधानावर मुसलमानांवर जे अत्याचार होतात, संविधान सोडून आमच्या धर्माचे जे प्रमुख लोक आहे त्यांच्यावर पण अत्याचार होतात आणि ह्याच्यावर सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि दुर्लक्ष असतात. काही ठिकाणी आमचे लोकांवर अत्याचार होतात.
आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना महाराष्ट्रातील मुस्लिम समाजावर विशेषतः एक एलिगेशन लावले जाऊ लागले आणि दंगली नाही, अत्याचार होऊ लागला, याच्याबाबत आज काय म्हणणार?
प्रजासत्ताक दिन साजरा करताना आम्हाला लय आनंद होतात, पण या आनंदाचे मागचे पण इश्यू असं असतात की आमच्या धर्मातला जे कार्यक्रम होतात, काही डिमांड्स असतात, त्याच्यावर दुर्लक्ष केले जातात, अत्याचार केले जातात आणि याच्यावर सर्व धर्माचे जे नियम आहे ते सोडून आम्हाला वेगळे नियम असतात, आमच्यावर ते नियम कायदा वेगळे लागू केले जातात. आणि आमच्या युद्ध जे जे आहे, लहान लहान पोरं आहे त्यांच्यावर अत्याचार केले जातात, शूर पोरं आहे त्यांच्यावर अत्याचार केले जातात.
प्रश्न आहे की तुम्ही लोकांना काय संदेश देऊ शकता?
सर्व मुस्लिम बांधवांना आणि सर्व जाती जमातींना मी एवढंच निमंत्रण केलं की सगळे एकत्र राहत आणि हे समाजकंटकांसंगत त्यांच्यावर लक्ष देऊ नये आणि आपल्या भारताचे एकांदा आणि अखंडावर लक्ष ठेवून आपला सर्व धर्म समूहाच्या हिशोबाने साजरा करावा झाला. सण आपल्या असं असतात त्या धर्माने शिकवलं आहे आणि आमच्या धर्माने हे शिकवलं आहे त्या सर्व जातींना, सर्व जाती जमातींच्या धर्मांना काय ठेस पोहोचला नाही पाहिजे, तसं सर्वांनी आपलं पण लक्ष द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.